मित्रांनो, सबस्क्राईब करा M P S C माझा यूट्यूब चॅनलला आणि नवीन व्हिडिओजचे अपडेट मिळवण्याकरिता बेल आयकन दाबायला विसरू नका. Hello friends, welcome to M P S C majha. मित्रांनो, आज आपण बघतोय कोणत्याही संख्येचा वर्ग हा कसा करायचा. Online परीक्षांचं चलन आता वाढणार आहे, त्याच्यामुळे हे जे भाग आहे छोटे छोटे जरी असले तरी आपल्याला बघणं गरजेचं आहे. ठीक आहे, सुरुवात करूयात. आता याच्यामध्ये काही गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहे. तर आहे फक्त एक दोन तीन या संख्यांचा जो वर्ग आहे हा एकेरी आहे. ठीक आहे, एकचा एक, दोनचा चार आणि तीनचा नऊ, बरोबर. तर आता ह्या तीनच ज्या संख्या आहे ह्या एकेरी आहे आणि याच्यानंतर दुहेरी संख्या आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळं याच्या वर्गाच्या आधी काय करायचं आपल्याला शून्य लावायचं आहे. त्यानंतर आपण ठरवलेली पहिली संख्या व दुसरी संख्या दोन्ही गुणाकार करायचा आहे, ही दुसरी कंडिशन आहे. त्यानंतर वर्गाची व गुणाकारातून मिळालेली संख्या यांच्या शेवटी शून्य लिहून काय करायची आहे, बेरीज करायची आहे. थोडंसं समजायला जड गेलं असेल तर आता आपण करून बघूयात. आता इथे आहे एकवीस. ठीक आहे, एकवीसमध्ये दोन संख्या कोणत्या आहेत तर एक आहे एक आणि दोन आहे दुसरे. ठीक आहे, आता याचा वर्ग काढायचा कसा. ठीक आहे, तर पहिल्यांदा एकचा वर्ग करायचा. एकचा वर्ग एक येतो, मात्र इथे काय लिहिलं आहे आपण, एकेरी असल्यामुळे यांच्या वर्गाच्या समोर काय लिहायचं आहे झिरो, म्हणजेच एकचा वर्ग काय तर झिरो एक. त्यानंतर आता आहे दोन, तर दोनचा वर्ग किती आहे तो आहे चार, मात्र ही एकेरी संख्या त्याच्यामुळे आपण काय लिहिणार आहोत झिरो चार. आता ही झाली आपली पहिली अट पूर्ण. आता दुसरी अट काय आहे, तुम्ही ठरवलेली पहिली संख्या व दुसरी संख्या याचा कशाशी गुणाकार करायचा आहे तर दोनशी. ठीक आहे, म्हणजे दोन गुणिला एक गुणिला दोन. ठीक आहे, ही झाली आपली पहिली संख्या, ही झाली आपली दुसरी संख्या आणि ही झाले दोन, बरोबर. आता याचा आपण गुणाकार करू, दोन एक दोन आणि बे दुनी चार. ठीक आहे, आता याच्यात झाली दुसरी अट पूर्ण. आता तिसरी अट काय म्हणते तर वर्गाची, म्हणजे झिरो चार हा झाला आपला वर्गाची आणि गुणाकारातून मिळालेली संख्या आपल्याला किती मिळाली आहे चार, यांच्या शेवटी शून्य लिहून बेरीज करायची आहे. ठीक आहे, म्हणजे इथे शून्य लिहायचा, इथे चार लिहायचा आणि याची काय करायची बेरीज एक चार चार, म्हणजे एकवीसचा वर्ग किती झाला चारशे एक्केचाळीस. ठीक आहे, तीनचा वर्ग काय आहे नऊ, म्हणजे शून्य नऊ. त्यानंतर चारचा वर्ग आहे सोळा, इथे सोळा असल्यामुळे शून्य लिहायची गरज आहे का नाही. त्यानंतर दुसरी कंडिशन काय होती, चार गुणिले तीन गुणिले दोन, पहिली संख्या दुसरी संख्या आणि दोन यांचा काय करायचा आहे गुणाकार. चार तिया बारा, बारा दुने चोवीस. ठीक आहे, इथे लिहिलं शून्य, इथे लिहिले चोवीस, नऊ चार सहा दोन आठ आणि एक म्हणजे त्रेचाळीसचा वर्ग किती झाला? अठराशे एकोणपन्नास. ठीक आहे. सिक्स्टी एटचा वर्ग, आठचा वर्ग किती आहे? आठी आठी चौसष्ट, सहाचा आहे सहा सहा छत्तीस, त्यानंतर सहा गुणिले आठ गुणिले दोन आणि यांचा गुणाकार किती येतो? आठ सकम अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस गुणिले दोन म्हणजे शहाण्णव. इथे लिहिला शून्य, इथे लिहिले सहा, इथे लिहिले नऊ, यांची केली बेरीज. चार सहा सहा बाराशे दोन, हातचा आला एक, दहा सहा सोळाशे सहा, हातचा आला एक, अडुसष्टचा वर्ग किती झाला? चार हजार सहाशे चोवीस. ठीक आहे. नेक्स्ट बघा, आता काय मित्रांनो, तीन अंकी संख्या. आता तीन अंकी संख्येचं काय करायचं आहे आपल्याला, याचे पण दोन पार्ट करायचे आहे. एक करूयात बारा, एक करूयात एक. ठीक आहे. आता एकचा वर्ग किती आहे तर शून्य एक. ठीक आहे, एकेरी असल्यामुळे आपल्याला शून्य समोर लावायचा आहे. बाराचा वर्ग किती आहे? एकशे चौवेचाळीस, बरोबर. आता बारा गुणिले एक गुणिले दोन जर आपण केलं तर बारा एके बारा, बारा दुने चोवीस, बरोबर. म्हणजे शून्य इथे लिहिला, त्यानंतर चार आणि दोन. ठीक आहे, एक चार, चार आणि दोन सहा आणि चौदा जसे आहे तसे, म्हणजे चौदा हजार सहाशे एक्केचाळीस कशाचा वर्ग आहे तर तो आहे एकशे एकवीसचा. ठीक आहे. त्यानंतर याच्यापेक्षा मोठी संख्या बघूयात, ती आहे दोनशे चौदा. आता याच्यामध्ये दोन पार्ट करूयात, पहिला करूया एकवीस, दुसरा करूया चार. चारचा वर्ग येतो चार चौक सोळा आणि एकवीसचा वर्ग किती होतो? चारशे एक्केचाळीस. ठीक आहे. आता पुन्हा तसंच एकवीस गुणिले चार गुणिले दोन, चार दुने आठ आणि आठ गुणिले एकवीस, आठ एके आठ, आठ दुने सोळा, एकशे अडुसष्ट. ठीक आहे. शून्य लिहिला, इथे आठ लिहिले, इथे सहा लिहिले आणि इथे एक लिहिला. आता याची करूया बेरीज. सहा आठ आणि एक नऊ, सहा आणि एक सात, चार आणि एक पाच आणि चार जसे आहे तसे, म्हणजेच दोनशे चौदाचा वर्ग किती झाला तर तो झाला पंचेचाळीस हजार सातशे शहाण्णव. ठीक आहे, इझी आहे. तर मित्रांनो याचप्रमाणे तुम्हाला वर्ग जी आहे ती काढायची आहेत. मित्रांनो आशा करतो की हे लेक्चर तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा आणि जर तुम्हाला तुमच्या मित्रांशी शेअर करायचं असेल तर व्हिडिओच्या वर जो ॲरो आहे त्याच्यावर क्लिक करून तुम्ही कुठल्याही सोशल मीडियावर ते शेअर करू शकता. मग ते व्हॉट्सअप असो, फेसबुक असो की इतर काहीही असो. ठीक आहे, thank you friends.